Hello everyone, welcome back to the smart exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविका पदासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे तर ती आहे 28. याच्या अगोदरच्या 27 व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सुपरवायझर पदाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. मग या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न काय आहे ते पहा. डॅश डॅश यांच्या मते बालविकास हे अभ्यासाचे असे क्षेत्र आहे ज्यामध्ये गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत मानवामधील वाढ व बदलाविषयी सर्व गोष्टी जाणून समजून घेतल्या जातात. तर ते लॉरा बर्क यांच्या मते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लॉरा बर्क. समोरचा प्रश्न, बाल विकासामध्ये सर्वात महत्त्वाचा विकासात्मक क्षेत्र कोणते आहे? पहा, बाल विकासामध्ये सर्वात महत्त्वाचे विकासात्मक क्षेत्र आहे मानसिक विकास. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 मानसिक विकास. मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी एक गोष्ट आहे, आपण जी तुमच्या आग्रहास्तव ICDS test series launch केली होती त्याची पहिली बॅच फुल झालेली आहे आणि आता आपण दुसरी बॅच लॉन्च केलेली आहे. जर कोणाला ॲडमिशन घ्यायची असतील तर लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. ती बॅच आपण 20 तारखेपासून चालू करणार आहे. ओके, चला पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते घटक बालकाच्या वाढ व विकासावर परिणाम करतात? पहा, कोणते घटक बालकाच्या वाढ व विकासावर परिणाम करतात तर अनुवंशिकता, आहार आणि वातावरण हे बालकाच्या वाढ व विकासावर परिणाम करतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 बी, सी आणि डी. ओके, पुढे पाहूया. कोणत्या वयात मुलाचा शारीरिक विकास सर्वात वेगवान होतो? पहा, मुलाचा शारीरिक विकास जन्म ते 6 महिने यामध्ये सर्वात वेगवान होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 जन्म ते 6 महिने. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती बाल विकासाची अंगे आहेत? पहा, बाल विकासाची अंगे कोणती आहेत? शारीरिक व कारक विकास, ओके, बोधात्मक विकास, सामाजिक विकास आणि भावनात्मक विकास. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. समोरचा प्रश्न, बाळाने समाजात स्वीकृत वर्तन शिकण्याची प्रक्रिया कोणती आहे? बाळाने समाजात स्वीकृत वर्तन शिकण्याची प्रक्रिया आहे सामाजिकीकरण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 सामाजिकरण. समोरचा प्रश्न, बाल्यावस्था हे वय कौशल्य शिकण्यासाठी आदर्श वय मानले जाते, कारण या वयात शरीर लवचिक असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, शरीर लवचिक असते. पुढे पाहूया. शिशूच्या मानसिक विकासामध्ये कोणाची सर्वात महत्त्वाची भूमिका असते? शिशूच्या मानसिक विकासामध्ये सामाजिक संपर्क याची सर्वात महत्त्वाची भूमिका असते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, सामाजिक संपर्क. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती अवस्था समायोजन व असहाय्यतेचा काळ म्हणून ओळखली जाते? पहा, कोणती अवस्था समायोजन व असहाय्यतेचा काळ म्हणून ओळखली जाते? तर अर्भकावस्था व शैशवावस्था. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अर्भकावस्था व शैशवावस्था. पुढे पाहूया. कुठल्या वयात मुलं त्यांच्या मूलभूत जीवन कौशल्यांचा विकास करतात? पहा, 2 ते 6 वर्षे वयात मुलं त्यांच्या मूलभूत जीवन कौशल्यांचा विकास करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2 ते 6 वर्ष. समोरचा प्रश्न, बाल विकासामध्ये शारीरिक आणि मानसिक विकासासाठी कोणाचे योगदान जास्त महत्त्वाचे आहे? बाल विकासामध्ये शारीरिक आणि मानसिक विकासासाठी पालकांचे योगदान जास्त महत्त्वाचे आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पालक. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अवस्थेत रिकामे घरटे म्हणतात? पहा, रिकामे घरटे असेही कोणत्या अवस्थेला म्हणतात? मध्य प्रौढावस्थेला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मध्य प्रौढावस्था. पुढे पाहूया. मुलांच्या आत्मविश्वासाचा आणि स्वावलंबनाचा विकास करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग कोणता आहे? मुलांच्या आत्मविश्वासाचा आणि स्वावलंबनाचा विकास करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे स्वतंत्रता आणि आव्हान देणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, स्वतंत्रता आणि आव्हान देणे. समोरचा प्रश्न, बाल्यावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा कोणता आहे? बाल्यावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा आहे किशोरावस्था. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, किशोरावस्था. समोरचा प्रश्न, समर्पित विकास क्षेत्र झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट या सिद्धांताची मांडणी कोणत्या शास्त्रज्ञाने केली? पहा, समीपवर्ती विकास क्षेत्र झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट या सिद्धांताची मांडणी विकोत्स्की या शास्त्रज्ञाने केली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, विकोत्स्की. समोरचा प्रश्न, तरुण प्रौढावस्था संबंधित खालील विधाने पहा. ओके, पहा, हा प्रौढावस्थेचा सुरुवातीचा काळ आहे. त्यानंतर समवयस्क गटाचा अधिक प्रभाव असतो आणि करिअर, कुटुंब, समाज यांसारख्या क्षेत्रामध्ये उद्दिष्टे ठरवली जातात. यापैकी असत्य विधान आपल्याला ओळखायचं आहे तर ते आहे विधान ब. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, फक्त ब. समोरचा प्रश्न, शिशूच्या सामाजिक संकेतांमध्ये पहिले काय आहे? शिशूच्या सामाजिक संकेतांमध्ये पहिले हसू आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 हसू. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अवस्थेदरम्यान बालक आत्मकेंद्री असून अधिक स्वावलंबी, क्रियाशील, उत्साही व उत्सुक असतो? पहा, कोणत्या अवस्थेदरम्यान बालक आत्मकेंद्री असून अधिक स्वावलंबी, क्रियाशील, उत्साही व उत्सुक असतो? तर पूर्व बाल्यावस्थेमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 पूर्व बाल्यावस्था. समोरचा प्रश्न, बाल विकासामध्ये वर्गीकरण क्लासिफिकेशन कौशल्य कधी विकसित होते? बाल विकासामध्ये वर्गीकरण क्लासिफिकेशन कौशल्य 4 ते 5 वर्षामध्ये विकसित होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 4 ते 5 वर्ष. समोरचा प्रश्न, शारीरिक विकासामध्ये कधी आणि कसे शिशु चालायला शिकतो? पहा, शारीरिक विकासामध्ये 12 ते 14 महिन्यामध्ये शिशु चालायला शिकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 12 ते 14 महिने. समोरचा प्रश्न, गर्भधारणा झाल्यापासून बालकाचा जन्म होईपर्यंतच्या काळात त्याला खालीलपैकी कोणत्या अवस्थांमधून जावे लागते? पहा, गर्भधारणा झाल्यापासून बालकाचा जन्म होईपर्यंतच्या काळात त्याला फलित बीजावस्था, ओके, भ्रूणावस्था आणि गर्भावस्था या अवस्थेमधून जायला लागते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. समोरचा प्रश्न, मानसिक विकासामध्ये परिष्कृत संवाद कधी विकसित होतो? मानसिक विकासामध्ये परिष्कृत संवाद 2 वर्षामध्ये विकसित होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 2 वर्ष. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न पाहिले त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मग त्यावर तुम्हाला समजणार आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, डॅश डॅश यांच्या मते बालविकास हे अभ्यासाचे असे क्षेत्र आहे ज्यामध्ये गर्भधारणेपासून किशोरावस्थापर्यंत मानवामधील वाढ व बदलाविषयी सर्व गोष्टी जाणून समजून घेतल्या जातात. ओके, तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, डॅश डॅश यांच्या मते बालविकास हे अभ्यासाचे असे क्षेत्र आहे ज्यामध्ये गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत मानवामधील वाढ व बदलाविषयी सर्व गोष्टी जाणून समजून घेतल्या जातात. तुमच्यासाठी चार पर्याय आहेत आणि चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा जो महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न पाहिलेले आहेत आणि त्यामध्ये आज आपण बालविकास या घटकावरील महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न पाहिलेले आहेत. आणि मित्रांनो, यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते देखील व्हिडिओ तुम्ही पहा. त्यामध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आणि जर यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर हे व्हिडिओ किती महत्त्वाचे आहेत आणि हे क्वेश्चन्स किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला कळालं असेल. त्यामुळे आपण तुमच्या आग्रहास्तव जी टेस्ट सिरीज दिलेली त्यामध्ये देखील अशाच स्वरूपाचे प्रश्न आपण घेतलेले, त्यामुळे ॲज फास्ट ॲज पॉसिबल तुम्ही ते आपली टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.